लिंबू सरबत बनवायचं म्हटलं की दहा ते पंधरा मिनिटे आरामशीर लागतात, पण हेच लिंबू सरबत मी चुटकीसरशी कसं बनवायचं तेच आज दाखवणार आहे. कारण आज आपण बनवतोय लिंबू सरबताचं प्रीमिक्स. हे प्रीमिक्स बनवायला ना उन्हाची गरज आहे ना गॅसची. सोबतच हे फ्रीजशिवाय कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता वर्षभर आरामशीर टिकतं. त्यामुळे लहान मुले सुद्धा वाटेल तेव्हा हे लिंबू सरबत कधीही बनवून पिऊ शकता.
नमस्कार, खाद्यप्रेमीच्या किचनमध्ये आज आपण बनवत आहोत लिंबू सरबताचं प्रीमिक्स. हे प्रीमिक्स सहा महिने ते एक वर्ष देखील आरामशीर टिकतं, अगदी फ्रीजच्या बाहेर सुद्धा. प्रीमिक्स टिकण्याकरिता कोणत्या टिप्स वापरायच्या, सोबतच प्रीमिक्स बनवत असताना ते व्यवस्थित सेट व्हावं याकरिता कोणत्या गोष्टी पाळायच्या, कोणत्या गोष्टी टाळायच्या हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. प्रीमिक्स मी अजिबात गॅसचा वापर न करता किंवा उन्हाचाही वापर न करता बनवणार आहे, त्यामुळे नक्कीच प्रत्येकाला ही पद्धत खूपच सोपी वाटणार आहे. चला तर मग लगेच या साध्या आणि सोप्या कृतीला सुरुवात करूया. उन्हाळा लागण्यापूर्वी साधारणतः जानेवारी ते फेब्रुवारीच्या दरम्यान लिंबांचे भाव थोडेसे कमी असतात. अशा वेळेला आपण हे लिंबू जास्त प्रमाणात आणून अशा पद्धतीचं प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो, जे प्रीमिक्स तुम्हाला उन्हाळ्यामध्ये नक्कीच उपयोगाचं ठरणार आहे. हे प्रीमिक्स वापरून तुम्ही अगदी चुटकीसरशी लिंबू सरबत बनवू शकता. यामुळे तुमचा वेळही वाचेल आणि त्यासोबत पैसा देखील नक्कीच वाचणार आहे. आता घेतलेले लिंब कसे निवडायचे हे तुम्हाला पहिले सांगते. आता लिंबू घेताना ना ते थोडंसं पातळ सालीचं घ्यायचं, सोबतच ते छान असं पिकलेलं पिवळं देखील असावं. यामध्ये ना जास्त प्रमाणामध्ये रस असतो. आता हे घेतलेले लिंब व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घ्यायचे, एखाद्या कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आणि आता नंतर पुढील कृती बघूया.
लिंबामधील पूर्णतः रस बाहेर निघण्याकरिता ना हे व्यवस्थित पिकलेलं असावं. त्यानंतर याला अशा पद्धतीने पोळपाटावर किंवा एखाद्या कडक जागेवर गोल गोल फिरवून मऊ करून घ्यायचं. यामुळे ना लिंबामधील पूर्णतः रस बाहेर अगदी व्यवस्थित जास्त काही परिश्रम न घेता निघतो. लिंबू मऊ झाल्यानंतर ते आडवं करायचे आणि मगच कापायचे. बघा या पद्धतीने लिंबू आडवं करून कापलं की ते पिळायला देखील जास्त सोपं पडतं. आता एखादा मेजरिंग कप किंवा वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये गाळण ठेवूयात आणि आता हे लिंबू छान असं व्यवस्थित पिळून घेऊयात, यातील पूर्णतः रस काढून घेऊयात. माझ्याकडे मेजरिंग कप होता त्यामुळे मी हा कप वापरलाय. तुमच्या घरामध्ये कोणतीही वाटी असेल त्या वाटीच्या प्रमाणात घेतलेल्या संपूर्ण लिंबांचा रस काढून घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने उरलेली जिन्नस देखील यामध्ये मोजून घालायची आहेत. आता तुम्ही बघितलंच आहे, घेतलेलं लिंबू अगदी छान असं पातळ सालीचं होतं, व्यवस्थित पिकलेलं होतं आणि सोबतच ते मऊ करून घेतल्यामुळे किती सारा संपूर्ण असा रस यातून बाहेर निघालाय. आता सेम पद्धतीने उरलेली संपूर्णच लिंब मऊ करून घेते आणि त्यातील रस देखील बाहेर काढून घेते.
तर बघा, साधारणतः कपभर लिंबाचा रस काढण्याकरिता मला या ठिकाणी सात ते आठ मध्यम साईजची लिंब लागली. रस तर मिळालाय, पण आता ही जी साल आहे ना ती सुद्धा तुम्ही फेकून न देता याचा भरपूर वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकता. मी याचं फक्त एक मिनिटामध्ये अजिबात तेल न वापरता लोणचं बनवणार आहे. या लोणच्याचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता हा साधारणतः अडीचशे एम एल घेतलेला रस जो आहे तो मी एका मोठ्या आकाराच्या ताटामध्ये ओतून घेतलाय. सोबतच यामध्ये घालूयात अर्धा चमचा मीठ, कारण लिंबू सरबतामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्या सरबताची टेस्ट जास्त छान येते. पूर्णतः मीठ व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं. एक दोन वेळेला ताट हलवलं की मीठ पटकन विरघळलं जातं. आता यामध्ये घालूयात साखर. तर ज्या कपाने आपण लिंबाचा रस मोजून घेतलाय सेम कपाने साधारणतः तीन कप आपण साखर घालणार आहोत. साखर ताटात टाकताना अशी पसरवून टाका, ज्यामुळे आपल्याला साखर हलवून देण्याची किंवा मिक्स करण्याची अजिबात गरज पडणार नाहीये. बघा, पहिला कप टाकून झाला, आता हा दुसरा आणि त्यानंतर सपाटच कप तिसराही घालून घेतलाय. तुम्हाला जर थोडंसं गोड सरबत हवं असेल तर साडेतीन कप साखर घातली तरी देखील चालणार आहे, पण तीन कप साखर देखील अगदी परफेक्ट प्रमाण आहे. वजनी प्रमाणात साधारणतः सहाशे ग्रॅम ही साखर असेल. काही ठिकाणी थोडीशी साखर एक्स्ट्राची पडली होती, ती साखर मी एकसारखी पसरवून देते. जास्त वेळेला ही साखर आपल्याला या रसामध्ये मिक्स करायची नाहीये, नाहीतर मग साखर विरघळायला सुरुवात होईल. साखर आपली एकसारखी पसरवून झाली आहे.
आता तुम्ही बघितलं, मी हे प्रीमिक्स सेट करण्याकरिता थोडंसं मोठं ताट वापरले. याचं कारण म्हणजे आपलं हे प्रीमिक्स पटकन सेट व्हावं, लवकर सुकावं याकरिता. जर तुमच्याकडे मोठं ताट नसेल तर तुम्ही दोन ताटांमध्ये निम्म निम्म हे प्रीमिक्स सेपरेट करून घेऊ शकता आणि सुकवून घेऊ शकता. सोबतच दुसरी टिप्स म्हणजे यामध्ये मी ज्या वेळेला साखर टाकली त्यावेळी ती टाकतानाच पसरवून घातली, याला जास्त काही हलवलं नाही. मिक्स जरी केलं तरी ते देखील हलक्या हाताने मिक्स केलं, जास्त यामध्ये साखर विरघळू दिली नाही. जर यामध्ये साखर विरघळली तर आपलं हे प्रीमिक्स व्यवस्थित असं सेट होणार नाही, त्यामुळे आपल्याला ही देखील काळजी नक्की घ्यायची. आता हे ताट ठेवत असताना उन्हामध्ये ठेवायचं नाही, सोबतच या ताटाचा संपर्क पाण्यात येणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित अशा कोरड्या ठिकाणी आता आपण हे ताट ठेवून देऊयात आणि सात ते आठ तासानंतर चेक करूयात. साधारणतः प्रीमिक्स सेट व्हायला आपल्याला चार ते पाच दिवस तरी लागतातच. आता आज दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी आपलं हे प्रीमिक्स थोडंसं सेट झाल्यासारखं वाटतंय. तर बघा, तुम्हाला यामध्ये ना थोडेसे साखरेचे कणही दिसत असतील. मी पुन्हा एकदा तुम्हाला महत्वाचे टिप्स सांगतेय, ते म्हणजे आपल्याला साखर यामध्ये अजिबात विरघळून न देता हे प्रीमिक्स असंच सेट होऊ द्यायचं आहे.
जर आपण हे ताट फॅनखाली सुकायला ठेवलं तर हे प्रीमिक्स लवकर सुकतं. आता आपण हलक्या हाताने उलटण्याने हे व्यवस्थित असं खालीवर करून देऊयात, ज्यामुळे आपलं प्रीमिक्स लवकर घट्ट व्हायला आणि कोरडं व्हायला देखील मदत होईल. कारण यामधील जी साखर होती ना ती तर बऱ्यापैकी कोरडी झाली आहे, पण थोडासा जो रस होता तो आपल्याला वरवर दिसत होता, तो यामध्ये व्यवस्थित असा मिक्स व्हायला हवा याकरिता. मिक्स केल्यानंतर आता हे ताट मी दोन ते तीन दिवसाकरिता पुन्हा एकदा फॅनखाली ठेवून देते. आता चौथ्या दिवशी बघा आपलं हे प्रीमिक्स अगदी छान असं खड्यासारखं कडक स्वरूपाचं झालेलं आहे. याचं पुन्हा एकदा साखरेत रूपांतर झालंय. मोठ्या मोठ्या आकाराचे खडे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अजिबात ओलावा नाहीये. आता हे आपण एकदम बारीक पीठ स्वरूपात तयार करून घेणार आहोत. त्याकरिता एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये मावेल तितकं आपल्याला हे प्रीमिक्स ओतायचंय आणि मिक्सरला फक्त एका मिनिटाकरिता फिरवून घ्यायचंय. जास्त वेळही फिरवायचं नाही, नाहीतर मग याला उष्णता लागली तर हे पुन्हा एकदा वितळू शकतं, याला ओलसरपणाही येऊ शकतो. त्यामुळे मी अगदी जरा वेळाकरिता हे मिक्सरला फिरवलं तर बघा याची किती छान अशी पावडर तयार झाली आहे. आपलं लिंबू सरबताचं प्रीमिक्स तयार झालंय. बऱ्याचदा ना पावसाळ्यामध्ये देखील लिंब फारच स्वस्त असतात किंवा इतर कोणत्याही ऋतूमध्ये जर तुम्हाला लिंब जास्त प्रमाणात मिळाली तर त्यावेळेला देखील तुम्ही या पद्धतीचं हे प्रीमिक्स बनवून ठेवू शकता. उन्हाळ्यामध्ये याचा नक्कीच वापर करू शकता. लिंबू सरबतही अगदी चुटकीसरशी होतच, पण त्यासोबत आपला पैसा देखील नक्की वाचतो. तर बघा सेम पद्धतीने उरलेलंही प्रीमिक्स मी तयार करून घेतलंय. आता हे प्रीमिक्स साठवायचं कसं ते पहिले सांगते. तर अशा पद्धतीची एखादी काचेची किंवा प्लास्टिकची एकदम अशी कोरडी बरणी घ्यायची आहे, ज्यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही आहे अशीच. त्यामध्ये आपल्याला हे प्रीमिक्स भरायचं आहे आणि घट्ट झाकण लावायचं आहे. प्रीमिक्स वापरत असताना देखील यामध्ये अजिबात ओला चमचा घालायचा नाहीये. आता याचा आपण सरबत बनवून बघूयात. तर साधारणतः एक कप सरबताला एक मोठा चमचा लिंबू प्रीमिक्स लागतं किंवा साधारणतः तुम्ही पोह्याच्या चमच्याने हे प्रीमिक्स घेतलं तर दोन चमचे प्रीमिक्स लागेल. गरजेनुसार थंडगार पाणी घालायचंय. तुम्हाला जर बर्फाचे क्यूब आवडत असेल तर थोडाफार बर्फही टाकू शकता किंवा मग काळं मीठ, चाट मसाला आणि त्यासोबत जर असं भिजवलेलं सब्जा बी असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. बघा हे प्रीमिक्स अगदी पावडर स्वरूपात असल्यामुळे याला जास्त काही हलवत बसण्याची गरज नाहीये किंवा साखर विरघळवण्याची देखील अजिबात गरज नाहीये. तर या उन्हाळ्याच्या पूर्वतयारीकरिता तुम्ही अशा पद्धतीचं हे लिंबू सरबत नक्की बनवून ठेवा आणि हवी तेव्हा लिंबू सरबताची मजा किंवा आस्वाद घ्या. विकतचे कोल्ड्रिंक्स किंवा आईस्क्रीम खाण्यापेक्षा हे लिंबू सरबत कधीही बेस्टच आहे. तर तुम्हाला आजची ही इंटरेस्टिंग रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हम्म, एकदम मस्त आणि थंडगार. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन इंटरेस्टिंग रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.